संपूर्ण उरण तालुक्यात अनधिकृत पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात उग्ररूप धारण करत आहे. अनधिकृत पार्किंगमुळे दरवर्षी उरण तालुक्यात अनेकांचे बळी जातात. विविध अपघात अनधिकृत पार्किंगमुळे आजपर्यंत आठशेहून जास्त व्यक्तींचा मृत्यू उरणमध्ये झाला आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर उरण परिसर व मुख्यत्वे करून शंकर मंदिर जासई हायवे मार्गावर डी सी पी तिरुमती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती वैशाली गलांडे व ट्रॅफिक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी अनधिकृतपणे असलेल्या वाहनांवर कारवाई केली. यावेळी कंटेनर, मालवाहतूक गाड्या, टेम्पो, ट्रक आदी वाहनांवर वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे उरण परिसर, जासई शंकर मंदिर, N H four B highway road आदी परिसर मोकळा झाला आहे. अनधिकृत पार्किंग करणारी वाहने हटवल्याने नागरिकांचा प्रवास सुलभ आणि आनंददायी झाला आहे. जानेवारी ते आजपर्यंत एकूण सात हजार तीनशे एकोणनव्वद वाहनांवर कारवाई करण्यात आली. उरण परिसर, शंकर मंदिर जासई, एम एच फोर बी या मार्गावर उभे असलेल्या अनधिकृत वाहनांवर कारवाई करण्यात येत आहे. चालक व मालकांनी आपली वाहने कोठेही पार्किंग करू नयेत, वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना त्रास होईल असे वर्तन कोणीही करू नये. जो कोणी अनधिकृत पार्किंग करेल त्या वाहन चालक व मालकावर कारवाई करण्यात येईल, असे श्रीमती वैशाली गलांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले.